साताऱ्याच्या राजकीय आखाड्यात दहशत विरुद्ध नाद, महायुतीच्या दोन मंत्र्यांमध्ये थेट रणकंदन. नमस्कार, lokvrutta आपलं स्वागत. जिल्ह्याच्या राजकारणात नेहमीच ट्विस्ट पाहायला मिळतात, पण सध्या महायुतीमधील दोन वजनदार मंत्र्यांमध्ये सुरू झालेला कलगीतुरा जिल्ह्याच्या राजकारणाला वेगळ्या वळणावर घेऊन गेला आहे. भाजपचे आक्रमक नेते आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आणि शिवसेनेचे शिंदे गटाचे संयमी पण ठाम मानले जाणारे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्यातील हा संघर्ष आता वैयक्तिक इशाऱ्यापर्यंत पोहोचलाय. नाद आणि दहशत या दोन शब्दांनी साताऱ्याच्या सह्याद्रीच्या कड्यांमध्ये राजकीय उष्णता वाढवली आहे. वादाची ठिणगी आणि इशाऱ्याची भाषा. या वादाची सुरुवात जयकुमार गोरे यांच्या एका वक्तव्याने झाली. आपल्या मतदारसंघातील पकड आणि आक्रमक कार्यशैलीसाठी ओळखल्या जाणाऱ्या गोरेंनी माझा नाद करायचा नाही असा थेट इशारा विरोधकांसह अप्रत्यक्षपणे प्रशासकीय पातळीवर हस्तक्षेप करणाऱ्यांना दिला. या विधानामुळं जिल्ह्यात एकच चर्चा सुरू झाली. मात्र याला उत्तर देण्यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनीही वेळ दवडली नाही. जिल्ह्यात कोणाचीही दहशत चालू देणार नाही, कायदा आणि सुव्यवस्था राखणं ही आमची जबाबदारी आहे असं म्हणत देसाईंनी गोरेंच्या इशाऱ्याला जशास तसं असं उत्तर दिलं. अंतर्गत धुसफूस आली चव्हाट्यावर. वरिष्ठ पातळीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात ताळमेळ असला तरी साताऱ्याच्या स्थानिक पातळीवर मात्र भाजप आणि शिवसेना यांच्या सर्व काही अलबेल नसल्याचं या वादातून स्पष्ट झालंय. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका तोंडावर आहेत. अशा वेळी जिल्ह्यावर कुणाचं वर्चस्व राहणार, भाजपचं की शिवसेनेचं, यावरून या दोन मंत्र्यांमध्ये वर्चस्वाची लढाई सुरू झाली आहे. माण खटावच्या दुष्काळी भागातून येणारे गोरे आणि पाटणच्या डोंगर दऱ्यातून नेतृत्व करणारे देसाई या दोघांचीही कार्यशैली भिन्न असल्यानं हा संघर्ष अधिक तीव्र झालाय. विरोधकांच्या हाती आयतं कोलीत. महायुतीमधील हा अंतर्गत कलह पाहून विरोधकांनी मात्र टीकेची झोड उठवली आहे. ज्या मंत्र्यांनी जिल्ह्याचा विकास साधायला हवा तेच एकमेकांना धमकावत आहेत अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. जिल्हा परिषदेच्या जागा वाटपाच्या वेळी हा वाद अधिक विकोपाला जाण्याची चिन्ह आहेत, कारण प्रत्येक नेत्याला आपापल्या समर्थकांना जास्तीत जास्त जागा मिळवून द्यायच्या. भविष्यातील राजकीय समीकरण. या दोन मंत्र्यांमधील वादाचा परिणाम केवळ त्यांच्या मतदारसंघापुरता मर्यादित राहणार नाही, तर संपूर्ण जिल्ह्याच्या राजकीय समीकरणावर होईल. जर हा वाद लवकर निवळला नाही तर महायुतीला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मोठा फटका बसण्याची शक्यता वर्तवली जाते. शिंदे आणि फडणवीस यात वेळीच हस्तक्षेप केला नाही तर ही जुगलबंदी महायुतीच्या मुळावर येऊ शकते. या दोन नेत्यांमधील वाद मिटवण्यासाठी वरिष्ठ नेत्यांनी मध्यस्थी करणं गरजेचं आहे का, की हा वाद निवडणुकांपर्यंत असाच धुमसत राहील? काय वाटतं आपल्याला? नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि पाहत राहा lokvrutta.